नमस्कार, रश्मिरा किचनमध्ये आपले स्वागत. आज आपण मस्त कुरकुरीत tilgul करणार आहोत. त्यासाठी मी इथे चिक्कीचा गूळ चारशे ग्रॅम घेतलेला आहे. गुळाचे अशा प्रकारे आपण तुकडे करून घेणार आहोत. हे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप एकूण पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत. इथे मी दीडशे ग्रॅम तीळ रंग बदलेपर्यंत भाजून घेतलेले आहेत आणि शंभर ग्रॅम खोबरा किस गुलाबीसर भाजलेला आणि खमंग भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट शंभर ग्रॅम घेतला आहे. वेलची पावडर एक टीस्पून घालत आहे. सर्व साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. सर्व साहित्य भाजताना गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. आता सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. तर सर्व व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता आपण गॅसवरती गूळ वितळवायला ठेवूया. गूळ वितळेपर्यंत गॅसची फ्लेम आपण मध्यम ठेवणार आहोत. गूळ पूर्ण वितळल्यावर आपल्याला गॅस मंद करायचा आहे. त्यातच आता मी एक चमचा म्हणजे एक टीस्पून पाणी घालत आहे. त्याबरोबरच मी एक टेबलस्पून साजूक तूप घालत आहे, त्यामुळे तिळगुळांना चांगली चकाकी येते. आता थोडासा गॅस मीडियम करून आपण हे सर्व मिश्रण हलवत राहणार आहोत. गूळ वितळल्यावरती आपण गॅस बारीक करायचा आहे. आता आपला गूळ व्यवस्थित वितळलेला आहे. त्यातच मी आता अर्धा चमचा बेकिंग पावडर घालत आहे. गॅस मंद ठेवूनच आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचे आहे. आता एका पेल्यात पाणी घेऊन त्यात मिश्रणाचे दोन थेंब टाकून आपण पाक कसा झालाय ते पाहूया. तुम्ही बघू शकता हा जेलीसारखा पाक झालेला आहे. यात जर आता आपण मिश्रण घातलं तर आपले tilgul मऊ होतील. अजून दोन तीन मिनिटांनी आपण चेक करून पाहूया. आता पाक थोडा चिकट झाला आहे. यात जर मिश्रण घातले तर लाडू चिवट होतील. आपल्याला कुरकुरीत लाडू करायचे आहेत, त्यासाठी आपल्याला अजून थोडा वेळ पाक शिजवायला लागेल. आता आपण पाक पाण्यात घालून परत पाहूया. त्याची गोळी झाली आहे आणि आपटला तर कणकण आवाज येतो आहे, त्यामुळे आपला परफेक्ट पाक तयार झालेला आहे. आता पाकामध्ये आपण तीळ, खोबरे आणि शेंगदाण्याचे मिश्रण घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नेहमी tilgul करताना गुळाचे प्रमाण आणि तीळ, खोबरे आणि शेंगदाणे यांच्या मिश्रणाचे प्रमाण एकसारखे घ्यावे, म्हणजे आपले मिश्रण व्यवस्थित मिक्स होते. नाहीतर गूळ कमी झाला तर मिश्रण कोरडे होण्याची शक्यता असते आणि जास्त झाला तर नुसता गूळ लागतो. आता आपण पटापट लाडू वळायला घेऊया. त्यासाठी प्रथम हातावर बर्फ फिरवून मग तूप लावून घेणे आणि चमच्याने थोडे मिश्रण हातावर घेऊन पटापट लाडू वळणे, म्हणजे हात भाजत नाही. आता यातल्याच उरलेल्या मिश्रणाची आपण वडी करायला घेऊया. त्यासाठी मी एक बटर पेपर घेतला आहे, त्याच्यावरती मिश्रण मी ओतून घेत आहे. मिश्रण कडक झाले असेल तर जरासे गरम करावे. बटर पेपरने अशा प्रकारे दाब देऊन मिश्रणाला व्यवस्थित सपाट करून घ्यावे. त्यानंतर एक लाटणं घेऊन त्याला तुपाचा हात लावून आपल्याला हवे तितके पातळ लाटून घ्यावे.
त्यानंतर कटर किंवा सुरी घेऊन आपल्याला हव्या त्या आकाराच्या वड्या पाडून घ्याव्यात. बघा किती मस्त आपली तिळाची वडी झालेली आहे. एकदम कुरकुरीत आणि एकदम चविष्ट अशी आपली तिळाची वडी तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही नक्की करून पहा आणि आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.